पुढच्या जन्मात मी शुद्ध होतो किंवा पुढच्या जन्मात मी भगवंतांना शरण जातो, हे विचारच सोडून द्या तुम्ही. एवढे हुशार असतं तर कलियुगात जन्मालाच आला नसता. हे लॉजिक, सिंपल लॉजिक आहे. एवढी जर तुम्हाला बुद्धी असती, या जन्मात नाईन्टी एट पर्सेंट करून पुढच्या जन्मात उरलेलं दोन टक्के करायचं म्हणून, किंवा या जन्मात साठ टक्के करायचं, उरलेलं पुढच्या जन्मात चाळीस टक्के करायचं, कलियुगात तुमचा जन्मच झाला नसता. कलियुगात जे जन्मले ते सगळे मंद आहेत. काल सकाळी आज बरोबर सात पस्तीसला काय केलं आपल्या लक्षात राहत नाही. कशाला पुढच्या जन्माची अपेक्षा करता? या जन्मातच आपल्याला भगवंतांना पूर्ण शरण जायचं आहे. जायचं असेल तर घ्या चान्स, काही हरकत नाही. परंतु तुम्हाला कुणीतरी सांगितलेलं असेल की पुढच्या जन्मात तुम्हाला मनुष्याचा जन्म मिळेल कारण तुम्ही हरे कृष्ण म्हटलं एकदा, तर ते चुकीचं आहे, नाही मिळणार. तुम्हाला असं कुणी सांगितलं असेल की पुढच्या जन्मात तुम्ही तुमची भक्ती पूर्ण करू शकता, नाही करू शकणार. असे अनंत जन्म घेतले ना आपण. प्रभुपाद एका लेक्चरमध्ये म्हणतात, या संपूर्ण ब्रह्मांडातले अणुरेणू तुम्ही मोजू शकत नाही, त्याच्याही पेक्षा आपण जास्त जन्म घेतलेत, तरी पण आपण अजून इथेच आहे दुःखामध्ये, दुःखालयामध्ये. मग असं असताना ज्याला मनुष्याचं शरीर मिळालंय तो ते वाया घालवतो पुन्हा इंद्रिय तृप्तीसाठी कर्मफळांच्या मागे लागून. त्याच्या इतका मूर्ख व्यक्ती कोण म्हणावं लागेल? तोच एक नंबरचा मूर्ख आहे. म्हणून अर्जुनाला इथे फायनल डिसिजन देतात भगवंत, मला शरण ये, माझ्यासाठी काम कर. जो कोणी असं करत नाही तो एक नंबरचा कृपण आहे.